देऊ भारी घेऊ भरारी, राष्ट्रवादी लय भारी, राष्ट्रवादी लय भारी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान नगरसेवक सूरज पाटील यांच्या पत्नी सुजाता पाटील यांनी नेरूळ प्रभाग क्रमांक पंच्याऐंशी मधून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. त्यांनी शिवसेनेच्या समुद्रा पाटील यांचा एक हजार एकोणीस मतांनी पराभव करून या प्रभागावर राष्ट्रवादीचे वर्चस्व कायम राखले आहे.
आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने आणि माझे पती नगरसेवक श्री सूरज बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माझी आमचे नगरसेवक रामचंद्र पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने बोला ही हे जे यश भेटलेलं आहे त्याच्यात आमचं दोघींचं कर्तृत्व असं काही नाही आहे. लोकांनी आम्हाला स्वीकारलं आहे, कारण की विकासाची एक दिशा कुकशेत गावातून सुरू झाली आणि ती आता सा सारसोळ्यात ही पुढे चालली आणि लोकांना फक्त विकासाला मतदान करायचं आहे ते त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
सुजाता पाटील यांच्या विजयामुळे प्रभागातील राष्ट्रवादीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, प्रभाग क्रमांक पंच्याऐंशी.